राजीव आणि मीरा दोघंही खूप जोरात किस करत होते. तेवढ्यात अचानक एक आवाज येते, जी ऐकून दोघंही थांबतात. दोघांचे ओठ एकमेकांपासून वेगळे होतात. मीरा गोंधळून राजीवला विचारते, हा कसा आवाज होता? राजीव काही बोलू शकत नाही. तेवढ्यात पुन्हा तोच आवाज येतो. मीरा दचकते. राजीव आपल्या पोटावर हात ठेवतो. तो आवाज राजीवच्या पोटातून येत असतो, कारण त्याला खूप भूक लागलेली असते, म्हणून त्याच्या पोटातून गुडगुड आवाज येत असतो. पुन्हा एकदा राजीवच्या पोटातून गुडगुड आवाज येतो. मीरा भुवया उंचावून राजीवच्या पोटाकडे आणि मग त्याच्या चेहऱ्याकडे पाहते. राजीव इतका लाजतो की त्याचे गाल पूर्णपणे लालसर होतात. तो नजर चुकवू लागतो. राजीवचा तो गोंडस चेहरा इतका गोड दिसत असतो की मीराला मोठ्याने हसावंसं वाटतं, पण ती स्वतःचे हसू आवरते. ती आपले ओठ दाताखाली दाबून हसणं थांबवते, कारण जर ती हसली तर राजीव आणखी जास्त लाजेल किंवा कदाचित रागावेल. राजीवच्या पोटातून सतत आवाज येतच असतो. मीरा टेबलवरून खाली उतरत राजीवला म्हणते, वाटतंय तू नीट डिनर केला नाहीस. तू बस, मी तुझ्यासाठी काहीतरी बनवते. राजीव खूपच गोंधळतो आणि आपले डोके खाजवायला लागतो. नाही म्हणजे ते खरं तर मी, एवढंच तो बोलतो. तोपर्यंत मीरा त्याचा हात पकडून त्याला डायनिंग टेबलजवळ नेते आणि खुर्चीवर बसवते. आज मी व्हाईट सॉस पास्ता बनवला आहे, तुला आवडतो ना? मी तुझ्यासाठी घेऊन येते आणि सोबत कोल्ड कॉफीही. मीरा किचनमध्ये जाते. राजीव अजूनही लाजलेला असतो, पण शांतपणे बसतो. तो मीराकडे पाहतो, जी ओव्हनमध्ये जेवण गरम करत असते. त्याला आश्चर्य वाटतं, मीराला कोल्ड कॉफी आणि व्हाईट सॉस पास्ता आपल्याला आवडतो हे कसं काय माहीत? तिने प्रत्येक गोष्ट किती बारकाईने लक्षात ठेवली आहे. थोड्याच वेळात मीरा गरमागरम पास्ता आणि थंडगार कोल्ड कॉफी घेऊन टेबलवर येते. ती ते राजीव समोर ठेवते आणि शेजारच्या खुर्चीवर बसते. राजीव जेवताना खूपच अवघडलेला असतो. मीरा त्याला म्हणते, खा, भरपूर खा, काही करायला शक्ती असली पाहिजे ना. मीराची ही गोष्ट ऐकून राजीव थोडा वेळ तिच्याकडे एकटक पाहतो. मीराच्या चेहऱ्यावर एक मिश्किल हसू असतं. त्यानंतर राजीव शांतपणे जेवायला सुरुवात करतो. राजीव जेव्हा पास्ताचा पहिला घास तोंडात घालतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्यचकित करणारे भाव उमटतात. त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव सांगत असतात की त्याला जेवण खूप आवडलं आहे. त्याने कधीही एवढा चविष्ट पास्ता खाल्ला नव्हता. राजीव काही बोलत नाही, पण त्याचे हावभाव सगळं सांगून टाकतात. हे पाहून मीरा हसते. राजीवला अशा पद्धतीने जेवताना पाहून मीराच्या मनाला खूप समाधान मिळते. प्रत्येक पत्नीला मिळतं जेव्हा तिचा नवरा तिच्या हातच्या जेवणाने पोटभर खातो. हो, ते दोघं नवरा बायको नाही आहेत, पण मीरासाठी राजीवच तिचं सगळं काही आहे. राजीवला हे कळत नव्हते का की तो जाणूनही दुर्लक्ष करत होता? जेवण झाल्यावर मीरा भांडी किचनमध्ये घेऊन जाते आणि धुण्यास सुरुवात करते. राजीव किचनमध्ये येतो. त्याने मीराचं संपूर्ण घर नीट पाहिलेलं असतं. घर लहानसं असतं, पण स्वच्छ आणि नीटनेटके असते. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ठेवलेली असते. राजीव थक्क होतो. दररोज तो मीराला मोठ्या रकमेचा चेक देतो, पण मीराने आजपर्यंत स्वतःसाठी एक चांगले घरसुद्धा विकत घेतलेले नाही. एवढे पैसे असूनही ती अजूनही या लहानशा घरात का राहत आहे? तिचे कपडे पाहून सुद्धा असं वाटतं की ते ब्रँडेड नाहीत, एखाद्या स्थानिक दुकानातून घेतलेले आहेत. तरीही ती त्यात खूपच सुंदर दिसत होती. राजीवला समजत नव्हते की इतके पैसे असूनही मीरा इतकी साधी आणि सोपी जीवनशैली का जगत आहे, कारण तिला तर लक्झरी लाईफ आवडायची. म्हणूनच तर तिने हे सगळं काम सुरू केले होते.
मिरा स्वतःच्या हातांनी भांडी धुत होती, एखाद्या गोडशा हाऊसवाईफसारखी. ती असं का करत होती? तिच्या घरात कुठलाही नोकर किंवा नोकराणी का नव्हती? राजीवच्या मनात खूप प्रश्न होते, पण तो काहीही विचारत नव्हता. फक्त शांतपणे मीराला भांडी धुताना पाहत राहतो. मीरा भांडी धुत असतानाच अचानक सिंकमध्ये असलेल्या एका धारदार वस्तूला तिचा हात लागतो आणि तिला थोडंसं कापतं. आह! मीराच्या अचानक झालेल्या आवाजाने राजीव एकदम सावध होतो. तो लगेच धावत मीराकडे जातो आणि तिचा हात पकडून आपल्याकडे ओढतो. काय झालं? मीराच्या हातातून थोडं रक्त येत असतं. राजीव ताबडतोब तिचा हात थंड पाण्याखाली धरतो. ओ my God, बरंच रक्त येत आहे. तू ठीक आहेस? तुला जरा जपून करायला हवं होतं. राजीवच्या चेहऱ्यावर स्वतःसाठी एवढी काळजी आणि चिंता पाहून मीरा थोडी गोंधळलेली होती, पण तिच्या मनाला एक प्रकारचं समाधानही मिळत होतं. काश असं नेहमीच असावं. राजीव पाहतो की मीरा त्याच्याकडे एकटक पाहत आहे. अचानक राजीवला जाणवतं की तो थोडा जास्तच प्रतिक्रियावादी झाला आहे, म्हणून तो स्वतःला थोडं नॉर्मल करत म्हणतो, तुला जपून काम करायला हवं होतं. हे असं दाबून धर म्हणजे रक्त येणं थांबेल. मी फर्स्ट एड बॉक्स घेऊन येतो. By the way, first aid box कुठे आहे? मीरा राजीवच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणते, काही नाही, मी स्वतः करीन. अशी छोटी मोठी दुखापत काम करताना होतच असते, काही मोठी गोष्ट नाहीये. राजीव थोड्या कठोर सुरात म्हणतो, अशा छोट्या मोठ्या गोष्टींना दुर्लक्ष करू नये. कधी छोटीशी जखम मोठी होईल सांगता येत नाही. चल, मी तुला औषध लावतो. राजीव मीराला घेऊन खोलीत जातो. तिथे मीरा फर्स्ट एड बॉक्स काढते आणि राजीव तिच्या हातावर औषध लावायला सुरुवात करतो. राजीव मीराच्या हातावर औषध लावत असताना मीरा खूप प्रेमळ नजरेने राजीवकडे पाहत असते. राजीव किती गोड दिसतो जेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एवढी काळजी झळकते. मीरा पूर्णपणे राजीवमध्ये हरवलेली असते. तेवढ्यात अचानक तिचा फोन वाजतो. मीरा फोन उचलते. स्क्रीनवर डॉक्टरचा नंबर फ्लॅश होत असतो. अचानक मीराच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात, जे राजीव लगेच लक्षात घेतो. त्याला समजत नव्हतं की एवढ्या रात्री मीराला कोणाचा फोन येऊ शकतो. मीरा हिंमत करून फोन उचलते. एवढ्या रात्री डॉक्टरचा फोन येण्याचे एकच कारण असू शकते, कदाचित काहीतरी इमर्जन्सी असावी. मीराचे हृदय जोरात धडधडू लागतं. हॅलो. फोनवर काहीतरी ऐकताच मीराच्या हातातून फोन खाली पडतो. मीरा धावत हॉस्पिटलकडे निघते. राजीवही तिच्या मागे धावतो. फोन आल्यापासून मीराची तब्येत खूपच बिघडलेली असते आणि ती ताबडतोब हॉस्पिटलकडे धाव घेते. राजीव कसाबसा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. त्यालाही काहीच कल्पना नव्हती की मीराला नेमकं झालंय तरी काय, ती इतकी अस्वस्थ का झालीये, कोणाचा फोन होता, फोनवर काय सांगितलं गेलं की मीरा अशा प्रकारे प्रतिक्रिया देऊ लागली. हे सगळं हॉस्पिटलमध्ये गेल्यावरच कळणार होतं. मीरा धावत वार्डमध्ये पोहोचते, जिथे तिचे वडील भरती असतात. ती पटकन दरवाजा उघडते. तिचे डोळे अश्रूंनी भरलेले असतात. श्वास जोरात चाललेला असतो. ती आत शिरते आणि आपल्या वडिलांना बिछाण्यावर झोपलेले पाहते. डोळे बंद, आजूबाजूला डॉक्टर, नर्स आणि वॉर्डबॉय उभे असतात. मीराच्या हृदयाचे ठोके क्षणभर थांबतात. राजीवही मीराच्या मागे पोहोचतो आणि आत डोकावतो. मीराचे वडील बिछाण्यावर पडलेले असतात. डोळे मिटलेले, शरीर एकदम निश्चल. त्यांना तशा अवस्थेत पाहून राजीवलाही खूप आश्चर्यचकित होतं.
मीराचे वडील हॉस्पिटलमध्ये का आहेत आणि तेही अशा स्थितीत? मीरा डगमगत्या पावलांनी आत शिरते. स्वतःला कसंबसं सावरत ती वडिलांच्या जवळ पोहोचते. तिच्या चेहऱ्यावरचा रंग पूर्णपणे उडालेला असतो. तिच्या हावभावांवरून ती जणू जिवंत असूनही एखाद्या मृतदेहासारखी वाटत असते, कारण तिचे वडील आता या जगात नव्हते. बिछाण्यावर त्यांचे निर्जीव शरीर होते. आपल्या वडिलांना अशा अवस्थेत पाहून मीरा पूर्णपणे कोलमडते. राजीव तिच्या शेजारी उभा राहतो. मीराच्या वडिलांच्या चेहऱ्यावर असा भाव असतो की जणू त्यांचा सगळा रक्तसंचार थांबलेला आहे. जणू ते बराच काळ दुःख आणि वेदना सहन करत होते. त्यांच्या डोक्यावर कुठलाही हालचाल नसते आणि शरीर एकदम शिथिल पडलेले असते. डॉक्टर मीराजवळ येऊन म्हणाले, I am sorry Miss Meera, I am sorry for your loss. संध्याकाळपर्यंत ते पूर्णपणे ठीक होते, पण रात्री अचानक काय झालं कळलं नाही. कदाचित त्यांना आधीच काही अंदाज होता, म्हणूनच. डॉक्टरचं बोलणं ऐकता ऐकता मीराच्या डोळ्यांतून अश्रू गळू लागतात. तिचे संपूर्ण लक्ष तिच्या वडिलांकडे असते. राजीव आश्चर्यचकित होऊन डॉक्टरला विचारतो, डॉक्टर हे कसं झालं? त्यांना नेमकं काय झालं होतं? डॉक्टर उत्तर देताना म्हणाले, ते कॅन्सरच्या शेवटच्या टप्प्यावर होते. काही महिन्यांपासून या हॉस्पिटलमध्ये त्यांचे उपचार सुरू होते. शेवटच्या स्टेजमध्ये त्यांना वाचवणं कठीण होते, पण इतक्या लवकर हे सर्व होईल असं आम्हालाही वाटलं नव्हतं. आज अचानक मध्यरात्री त्यांनी शेवटचा श्वास घेतला. डॉक्टरचं बोलणं ऐकून राजीवच्या पायाखालची जमीन सरकते. ज्या हॉस्पिटलमध्ये तो उभा असतो ते शहरातलं सर्वात उत्तम आणि महागडं हॉस्पिटल असतं. जर दिनेश, मीराचे वडील, इथे काही महिन्यांपूर्वी उपचार घेत होते तर खर्च लाखोंमध्ये असणं नक्की होतं. मीराची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नव्हती की ती आपल्या वडिलांचा उपचार इतक्या महागड्या हॉस्पिटलमध्ये करू शकेल. तर याचा अर्थ मीरा ज्या सगळ्या गोष्टी करत होती त्या केवळ आपल्या वडिलांच्या उपचाराचा पैसा जमवण्यासाठी करत होती. आपल्या वडिलांच्या उपचारासाठी मीराने इतक्या टोकाच्या गोष्टी स्वीकारल्या. तिने स्वतःचं आयुष्य नष्ट करून टाकलं. राजीव अविश्वासाने मीराकडे पाहत होता, जी अजूनही आपल्या वडिलांच्या निश्चल चेहऱ्याकडे एकटक पाहत होती. आता राजीवला सगळं कळायला लागलं होतं. गेल्या काही दिवसात मीराच्या पैशांसाठी असलेल्या झपाट्याचे खरं कारण तो आधीच ओळखू शकला असता, पण त्याने कधी विचारच केला नाही. जर तिच्या आयुष्यात काही मोठी मजबुरी नसती तर मीरा इतकं दुःख सहन करत राजीवकडे काही पैशांसाठी थांबली असती का? राजीवलाही आता आपली चूक जाणवत होती. तोही तिच्यासोबत कठोरपणे वागला होता, हे न समजता की ज्या मुलीला तो त्रास देतोय ती आधीच प्रचंड दुःखातून जात आहे. आपल्या वडिलांच्या उपचारासाठी मीराने काय केलं नाही. तिने स्वतःला गमावलं, सगळं काही गमावलं, अविश्वसनीय वेदना सहन केल्या आणि तरीही तिच्या वडिलांना वाचवता आलं नाही. त्या क्षणी जर राजीव कुणावर चिडलेला असेल तर तो स्वतःवरच होता. मी मीराला इतकं दुःख कसं देऊ शकतो, हा विचार त्याच्या मनाला पोखरत होता. मीरा काही सेकंद आपल्या वडिलांच्या निश्चल शरीराकडे पाहत राहते. तिच्या मनातून विचार करण्याची आणि समजून घेण्याची सगळी शक्ती जणू हरवलेली असते. ती जिवंत असूनही एखाद्या निर्जीव शरीरासारखी उभी होती, आपल्या वडिलांकडे एकटक पाहत. राजीवचे हात थरथरू लागतात. त्याचा घसा कोरडा पडतो. त्याला कळत नव्हतं की तो मीराला कसा आधार द्यावा, तिला कसं सावरावं. जीवावर उठून राजीव मीराच्या खांद्यावर हात ठेवतो.
मीरा. अगदी एका क्षणात मीरा बेशुद्ध होऊन राजीवच्या बाहुपाशात कोसळते. मीरा, मीरा. राजीव खूप घाबरतो. मीराच्या अचानक बेशुद्ध पडण्याने तिथले डॉक्टरही घाबरून जातात. डॉक्टर, प्लीज मदत करा. काही वेळानंतर मीराला शुद्ध येते. ती पाहते की ती एका बेडवर झोपलेली आहे. डॉक्टर तिच्याकडे पाहत आहेत आणि तिच्या शेजारी राजीव बसलेला आहे, तिचा हात घट्ट पकडलेला. मीराला शुद्ध येताच राजीव ताबडतोब तिच्याकडे वळतो. मीरा, मीरा, तू ठीक आहेस का? डॉक्टर, मीराला शुद्ध येत आहे. राजीव डॉक्टरकडे बघून म्हणतो. डॉक्टरही मीराला जागं करण्याचा प्रयत्न करतात. मीरा, भानावर ये. मीरा पूर्णपणे शुद्धीत येते आणि ताबडतोब तिला आपल्या बेशुद्ध होण्याचे कारण आठवते, आपल्या वडिलांचे दुःख. तेच आठवताना तिच्या हृदयावर पुन्हा एकदा दुःखाचं ओझं कोसळते. मीरा डॉक्टरकडे पाहत रडवेल्या आवाजात म्हणाली, डॉक्टर, माझे बाबा, माझे बाबा कुठं आहेत? डॉक्टर, ते मेले नाही ना? ते जिवंत आहेत ना? डॉक्टर, सांगा ना की हे एक स्वप्न होतं, असं काही घडलं नाही आहे. डॉक्टर, तुम्ही म्हणाला होता ना की माझे बाबा बरे होतील? डॉक्टर, ते ठीक आहेत ना? ते ठीक आहेत ना? मीराच्या आवाजात इतक्या वेदना भरलेला होता की कोणीही ऐकून हळहळून जाईल. तिचा आवाज थरथरत होता आणि डोळ्यांतून अविरत अश्रू वाहत होते. डॉक्टरकडे मीराच्या प्रश्नांना उत्तर देण्यास काहीच नव्हते. राजीवही मीराची ही अवस्था पाहून आतून पूर्णपणे कोसळतो. तो मीराला घट्ट आपल्या छातीशी कवटाळतो आणि तिच्या पाठीवर अलगद थोपटत म्हणतो, शांत हो मीरा, शांत हो. मीरा राजीवच्या हातात फुटून फुटून रडू लागते. ते असं नाही करू शकत. त्यांनी वचन दिले होते की ते बरे होऊन घरी परत येतील. ते मला सोडून जाऊ शकत नाहीत, नाही जाऊ शकत. त्या दिवशी मीरा तीन वेळा रडता रडता बेशुद्ध झाली. राजीवला मीराची ही अवस्था पाहवत नव्हती. राजीवने मीराच्या वडिलांच्या हॉस्पिटलमधील सगळ्या औपचारिक गोष्टी पूर्ण केल्या आणि त्यांचा मृतदेह अंतिम संस्कारासाठी घेऊन गेला. नंतर राजीव मीराकडे येतो, जी नदीच्या काठावर उभी असते. तिच्या डोळ्यातले अश्रू आता सुकले होते. ती रडून इतकी थकली होती की तिच्या शरीरात जणू काही शिल्लकच नव्हतं. ती पूर्णपणे कोलमडली होती. तिने पांढऱ्या कपड्यात स्वतःला गुंडाळलेले होते. राजीव मीराजवळ येतो. त्याच्या हातात एक छोटं माठ होता, ज्यात मीराच्या वडिलांच्या अस्थी ठेवलेल्या होत्या. राजीव मीराला तो माठ देताना म्हणाला, हे घे, आता त्यांना विसर्जित कर. राजीवचा आवाज ऐकून मीरा त्याच्याकडे पाहते. राजीवच्या हातात असलेला माठ पाहून तिचे हृदय पुन्हा एकदा तुटून जाते. तिला पुन्हा एकदा जोरात रडावंसं वाटतं. एकच तर आशा होती, ज्याच्या आधारावर ती आपले आयुष्य जगत होती. आता ती आशाही या माठात बंद झाली होती. आता तिच्या स्वतःच्या हातांनी तिलाच ही शेवटची आशा विसर्जित करावी लागणार होती. मीरा हळूच राजीवच्या हातातून माठ घेते आणि नदीच्या काठाकडे जाते. तिचे तुटलेले हृदय, तिच्या कोलमडलेल्या अवस्थेला राजीव अगदी स्पष्टपणे पाहू शकत होता. आणि खरं सांगायचं तर मीराची अशी अवस्था पाहून राजीवच्या हृदयात खोलवर वेदना होत होती. आपल्या वडिलांच्या अस्थी विसर्जित केल्यानंतर राजीव मीराला परत घरी घेऊन येतो. मीरा खूपच अशक्त वाटत होती. तिला व्यवस्थित चालताही येत नव्हतं. राजीव तिला सावधपणे धरून घरात घेऊन येतो आणि सोफ्यावर बसवतो. नंतर तो तिला पाण्याचा ग्लास देतो, पण मीरा नकार देते. राजीव मीराच्या शेजारी बसून तिचे हात आपल्यात धरतो आणि खूप सौम्य आवाजात म्हणतो, तू मला या सगळ्याबद्दल कधी सांगितलं का नाही?
मिरा खचलेल्या तुटलेल्या आवाजात म्हणाली, का सांगावं? माझ्या आयुष्याबद्दल मी तुला का सांगू आणि कोणत्या हक्काने? सुखदुःख वाटण्याचा प्रत्येक हक्क तर तू माझ्याकडून हिरावून घेतलास. विसरलास का? आपला घटस्फोट झालाय. आता मला काय हक्क आहे तुला काहीही सांगण्याचा, तुझ्याशी सुखदुःख शेअर करण्याचा किंवा तुझ्याकडून मदत मागण्याचा? आणि जर मागितलीच असती तर तू केलं असतंस का काही? मीराच्या या शब्दांनी राजीवचे हृदय तुटून जाते. त्याला समजतं की मीरा आज जे बोलते आहे ते अगदी खरं आहे. शेवटी कोणत्या हक्काने ती त्याच्याकडे आली असती? काही काळापूर्वी तिच्या चेहऱ्याकडे पाहायलाही त्याला राग येत होता. तिची मदत करणार तरी का? काही वेळ विचार करून राजीव जड अंतकरणाने म्हणतो, मग तू हे सगळं फक्त तुझ्या बाबांच्या उपचाराच्या पैसे गोळा करण्यासाठी करत होतीस का? मिरा अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी राजीवकडे पाहत म्हणाली, आता त्याची गरज राहिली नाही. ज्यांच्यासाठी मी माझं सर्व काही गमावलं त्यांनीही मला कायमचं एकटं सोडलं. आता माझ्याकडे ते सगळं करण्याचं काही कारण उरलेले नाही. राजीव निशब्द होऊन जातो. काही क्षणांच्या शांततेनंतर मिरा म्हणते, माझ्या मते आता तुला निघायला पाहिजे. राजीव एकदम गप्प होतो. मिरा उठून आपल्या खोलीत जाते, पण काही सेकंदांनी परत येते. तिच्या हातात एक चेक असतो. तो चेक मिरा राजीवच्या हातात देत म्हणते, हा तुझा तो पेमेंट आहे जो तू मला ऑफिसमध्ये दिला होता. आता याची मला गरज नाही, त्यामुळे तू ते परत घे. आजपासून आपले कोणतेही नाते राहिलेले नाही, कुठल्याही प्रकारचे नाही. तू जाऊ शकतोस. मीराचे शब्द ऐकून राजीवला मोठा धक्का बसतो. तो जणू एका जागीच थिजून जातो. त्याच्या हातात तोच चेक असतो जो त्याने कधी मीराच्या दिशेने बेदर्दीने फेकला होता. तिची कितीही बेइज्जती केली होती. तोच चेक ज्याला त्याने मीराची किंमत म्हटलं होतं. राजीवला कळत नाही की तो मीराकडे कशी माफी मागणार. मीरा त्याला माफ करेल का? काय हक्क आहे त्याला मीराची माफी मिळवण्याचा? राजीवच्या डोळ्यात पाणी येते. तो हळू आवाजात म्हणतो, मीरा I am. Mira हात वर करून राजीवला थांबवते. तिच्या इशाऱ्यानंतर राजीवच्या गळ्यात अडकलेला शब्द बाहेर पडत नाही आणि तो गप्पच उभा राहतो. मिरा अत्यंत दुःखी आणि मृतसारख्या आवाजात म्हणते, मला माहीत आहे तू मला काय म्हणू इच्छितोस. मी तुला माफ केलं आहे राजीव. कोणावर राग ठेवणं, कोणाविरुद्ध मनात कटुता ठेवणं या सगळ्या गोष्टींपलीकडे माझं आयुष्य निघून गेले आहे. मी थकले आहे, हरले आहे. आता मला फक्त स्वतःसोबत राहायचं आहे. माझ्या आयुष्यात मला कोणाचीच गरज नाही. प्लीज तू इथून जा आणि शक्य झाले तर पुन्हा कधी परत येऊ नकोस. राजीवच्या डोळ्यातही अश्रू येतात. का ते त्यालाही कळत नाही. तो मीराला अशा अवस्थेत सोडून जाऊ इच्छित नव्हता. तो फक्त तिला आपल्या मिठीत घ्यावं, तिला सावरावं, तिला उभं करावं, तिच्या वेदना हलक्या करणं हेच करू इच्छित होता. पण कशाच्या हक्काने? शेवटी कोणत्या हक्काने? राजीवने मीरासोबत जे काही केलं, तिला जितकं दुःख दिलं, त्यानंतर त्याचा अजिबात हक्क नव्हता की तो मीराकडे डोळे भरून पाहू शकेल. त्याने मीराची मजबुरी समजून घेण्याचाही कधी प्रयत्न केला नाही. फक्त तिला चुकीचं समजून घेतलं आणि सतत तिला त्रास देत राहिला.
राजीव तिथून निघून जातो. राजीवच्या जाण्यानंतर थोड्याच वेळात एक माणूस तिथे एका पाकिटासह येतो. मिरा हॉलमध्ये बसलेली असते, पूर्णपणे तुटलेली. तिचे अश्रू थांबायचे नाव घेत नाहीत. एका क्षणात तिने आपलं सर्व काही गमावलेलं असतं. राजीवच्या जाण्यानंतर तिच्या वेदनांना मर्यादा उरलेली नसते. अशा अवस्थेत अचानक दरवाजाची बेल वाजते. मीराला वाटतं की कदाचित राजीव परत आला असेल. ती पटकन उठते आणि दरवाजाकडे धावते. मनात हीच आशा की तोच असेल. पण दरवाजा उघडताच तिच्या आशा पुन्हा एकदा चुरचुरून तुटून पडतात. दारात राजीव नसतो, तर एक माणूस उभा असतो, जो कदाचित हॉस्पिटलमधून आलेला असतो. तो माणूस मीराकडे एक पाकिट देत म्हणतो, हे तुमच्या वडिलांचे पाकिट आहे. त्यांनी हॉस्पिटलमध्ये खूप आधी सांगितलं होतं की जर त्यांना काही झालं तर हे तुम्हाला द्यावं. मीरा गोंधळलेल्या अवस्थेत ते पाकिट स्वीकारते. त्या माणसाच्या निघून गेल्यानंतर मीरा दरवाजा बंद करते आणि हॉलमधल्या सोफ्यावर बसते. हे कसलं पाकिट आहे आणि बाबांनी हे माझ्यासाठी का ठेवलं असेल? मीरा जसेच ते पाकिट उघडते तिला काही कागदपत्र सापडतात. ती ते वाचायला लागते आणि वाचताच तिचे डोळे आश्चर्याने भरून येतात, कारण त्या कागदपत्रात असं काहीतरी असतं ज्याची तिला स्वप्नातही कल्पना नव्हती. त्याच पाकिटात तिला वडिलांची एक चिठ्ठीही सापडते. मीरा ती चिठ्ठी उचलते आणि वाचायला सुरुवात करते. मीरा, बाळा, जेव्हा तू ही चिठ्ठी वाचत असशील तेव्हा कदाचित मी या जगात नसेन. मला माहिती आहे की माझ्या आधारावर तू आपलं आयुष्य जगत होतीस, पण बाळा, कदाचित देवाने माझ्या नशिबात इतका श्वास लिहिलेला होता. तू माझी मजबूत मुलगी आहेस. माझ्या जाण्यानंतर हिंमत हारू नकोस, तुटू नकोस. तुझे आयुष्य खूप मौल्यवान आहे. या पाकिटात माझ्या चिठ्ठीसोबत जे कागदपत्र आहेत ते तू वाचले असशील. मला माहिती आहे की ते वाचून तू खूप आश्चर्यचकित झाली असशील. होणं स्वाभाविक आहे, कारण तुला याबद्दल काहीच कल्पना नव्हती. मी विचार केला होता की मी तुला हे कधीच सांगणार नाही, पण आता जेव्हा माझा शेवटचा क्षण जवळ आला आहे, माझ्या हृदयात काहीही लपवून ठेवायचं नाही. मीरा, त्या कागदपत्रात जे काही लिहिलं आहे ते खरं आहे. आणखी एक मोठं सत्य आहे जे तुला माहीत नाही आणि ते सत्य म्हणजे. चिठ्ठी पुढे वाचताच मीराच्या आश्चर्याला कोणतीही सीमा उरत नाही. ती काही क्षणांसाठी अगदी बर्फासारखी थिजून जाते. आज तिला त्या चिठ्ठीतून असं एक गुपित कळतं ज्याचा तिने कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. काही सेकंदांनी ती भानावर येते. झटपट ती सर्व कागदपत्र आणि चिठ्ठी परत पाकिटात ठेवते आणि त्या पाकिटाला सुरक्षित ठिकाणी लपवते. नाही, या गोष्टींचा माझ्यासाठी काहीही अर्थ नाही. राजीवला हे सगळं कधीच कळायला नको. दुसरी बाजू राजीवकडे. राजीव एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी घरातून बाहेर पडत असतो. तेव्हा सुभद्रा त्याला थांबवत म्हणते, राजीव बाळा, कुठे चाललायस? राजीव आईकडे पाहत म्हणतो, आई, माझी एक खूप महत्त्वाची मीटिंग आहे. सुभद्रा डोळे वळवत राजीवकडे येते आणि म्हणते, मीटिंग वगैरे होतच राहतील. आधी ते काम पूर्ण करूया ज्यासाठी मी आणि अनुष्का इथे आलो आहोत. तुझ्या साखरपुड्याची तयारी सुरू करूया. शॉपिंग वगैरे करू. एंगेजमेंट करायची आहे की नाही? साखरपुड्याचं नाव ऐकताच राजीवच्या हृदयात एक विचित्र वेदना उमटते. त्याच्या मनात फक्त मीराचाच विचार येतो. तो आईकडे पाहत विचारतो, आई, हे सगळं आत्ता करणं इतकं गरजेचं आहे का? सुभद्रा म्हणते, अर्थातच गरजेचं आहे बाळा. प्रत्येक गोष्ट वेळेवर झाली तर जास्त चांगली असते. तसंच अनुष्काला एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी दुसऱ्या देशात जावं लागणार आहे. त्याआधी तुमचा साखरपुडा झाला तर मला सुद्धा काहीची सुटका होईल. तेवढ्यात अनुष्काही तिथे येते.
अनुष्काला पाहताच सुभद्रा म्हणते, अनुष्का अगदी बरोबर वेळेवर आलीस. आता मी राजीवशी तुमच्या साखरपुड्याबद्दलच बोलत होते. तुमच्या साखरपुड्याची तारीख ठरवली आहे. फक्त दोन दिवसांनी तुमचं साखरपुडा आहे. सुभद्राचे बोल ऐकून राजीव आणि अनुष्का दोघंही थक्क होतात. काय? अनुष्का उत्साहाने म्हणते, दोन दिवसांनी साखरपुडा? ओ my God, इतक्या लवकर? अजून खूप काही करायचं आहे. पार्लरला जायचं आहे, शॉपिंग करायची आहे. दोन दिवसात सगळं कसं होईल? राजीव आश्चर्यचकित होत आईला विचारतो, आई माझी परवानगी न घेता तू कशी तारीख ठरवलीस? सुभद्रा हसत म्हणते, अरे राजीव, आज नाही तर उद्या हे करावंच लागणार होतं. आणि मी कधी तुझ्या परवानगीने काही केलंय का? मी तुझी आई आहे, तुला जन्म देताना परवानगी घेतली होती का? अगं ठरलंय, दोन दिवसांनी तुमचं साखरपुडा आहे. जितकी तयारी करायची आहे पटकन करा. हे बोलून सुभद्रा निघून जाते. अनुष्का इतकी उत्साहित होते की ती जाऊन राजीवला घट्ट मिठी मारते. राजीव, मला विश्वास बसत नाही, दोन दिवसांनी आपला साखरपुडा आहे. ओ my God. राजीवला अजूनही काहीच समजत नव्हतं की नक्की चाललंय तरी काय. त्याच्या आईने त्याची परवानगी न घेता साखरपुड्याची तारीख ठरवली हे त्याला अजिबात पटलं नव्हतं. राजीवला साखरपुडा करायचाच नव्हता, अजिबात नाही. त्या दिवसभर राजीव खूप तणावात असतो. त्याचे मन पूर्णपणे अस्वस्थ झालेले असते. तो मीराला फोन लावतो पण मीरा त्याचा फोन उचलत नाही. प्रत्येक रिंगसोबत राजीव असहाय्यपणे वाट बघतो की मीरा फोन उचलेल, पण मीरा फोन उचलत नाही. त्यामुळे राजीव चांगलाच चिडून जातो. मीरा, माझा फोन का उचलत नाहीस? राजीव पटकन आपलं जॅकेट उचलतो आणि गाडीची किल्ली घेऊन ऑफिसमधून बाहेर पडतो. तो एक मिनिटही थांबू शकत नाही. त्याला मीराला भेटायचं होतं, आत्ता आणि लगेच. राजीव आपल्या गाडीतून मीराच्या घराबाहेर पोचतो आणि पटकन गाडीतून उतरतो. तो दरवाजाची बेल वाजवतो, पुन्हा पुन्हा वाजवतो, पण दरवाजा उघडत नाही. अचानक त्याचे लक्ष दरवाजाकडे जाते तर तिथे कुलूप लागलेले असते. घर बंद बघून राजीव आश्चर्यचकित होतो. घर तर लॉक आहे, मीरा कुठे जाऊ शकते? राजीवला अचानक मीराबद्दल प्रचंड काळजी वाटू लागते. त्याला मीराला पाहायचं होतं, तिला भेटायचं होतं. तो आपला फोन काढतो आणि कुठेतरी कॉल लावतो. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव थोडे गंभीर होते. एक नंबर ट्रेस करा आणि त्याचे लोकेशन मला सांगा. मीरा हॉस्पिटलमधून बाहेर पडते. तिच्या चेहऱ्यावर खूप विचित्र भाव असतात आणि हातात काही रिपोर्ट्स असतात. मीराच्या हातात जे रिपोर्ट्स असतात त्यात असं काही असतं जे तिच्यासाठी मोठा धक्का असतो. दुसऱ्या हातात तिचा फोन वारंवार वाजत असतो. राजीव तिला अनेकदा फोन करतो पण मीरा एकदाही त्याचा फोन उचलत नाही. राजीवच्या मेसेजलाही ती रिप्लाय करत नाही. मीराला सकाळपासूनच खूप बेचैनी जाणवत असते. तब्येत बिघडल्यासारखं वाटतं म्हणून ती हॉस्पिटलमध्ये चेकअपला जाते. तिथे तिला कळतं की ती प्रेग्नंट आहे. ही बातमी मीरासाठी पूर्णपणे अनपेक्षित असते, कारण मीराच्या फेलोपियन ट्यूबमध्ये काही ब्लॉकेज असल्यामुळे डॉक्टरांनी आधीच सांगितलं होतं की ती कधीही प्रेग्नंट होऊ शकत नाही. त्यामुळेच तिने राजीवसोबत शारीरिक संबंध ठेवताना कोणतीही प्रोटेक्शन वापरली नव्हती. ना राजीवने कंडोम वापरला, ना मीराने कोणतीही कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल घेतली. कारण मीराला वाटत होतं काही फरक पडत नाही, मी कधीच प्रेग्नंट होऊ शकत नाही. पण आज तिच्या हातात असलेले रिपोर्ट्स तिला पूर्णपणे चुकीचे सिद्ध करतात. मीराला समजत नव्हतं की ती कसे आणि काय रिॲक्ट करावी. ती प्रेग्नंट होती, राजीवच्या बाळाची आई होणार होती. आता नशीब बघा, आता ती ही गोष्ट राजीवला सांगूही शकत नव्हती, कारण काय फायदा सांगण्यात? जेव्हा त्या माणसासोबत आयुष्य घालवायचं नसतं तेव्हा सांगून काय होणार? मिरा खूपच गोंधळलेल्या अवस्थेत रस्त्यावर चालत असते. तिला काहीच भान नसतं. आजूबाजूनं गाड्या जात असतात, पण तिला काहीच जाणवत नसतं. ती एखाद्या मोठ्या धक्क्यात असते, विचार करत असते, मला राजीवला सांगायला हवं का? तो कधी हे स्वीकारेल का? राजीवशी तर ती सगळे नाते खूपच आधी तोडले होते, मग आता राजीव तिला का स्वीकारेल? हे बाळ त्यांच्या कोणत्याही वैध नात्याचे किंवा प्रेमाचे चिन्ह नव्हते. मिरा विचारात गुंतलेली असते आणि अचानक एक गाडी तिला धडक देणारच असते. गाडी तिच्या दिशेने भरधाव वेगात येत असते, पण मीराला काहीच कळत नसते. जशी ती गाडी तिच्या अगदी जवळ येते तसं अचानक कोणीतरी तिचा हात पकडून तिला जोरात बाजूला खेचतो. गाडी तिच्या अगदी जवळून निघून जाते. कोणीतरी आपल्याला अचानक ओढल्यामुळे मिरा भानावर येते. ती बघते, ज्याने तिला वाचवलं तो दुसरा तिसरा कुणी नसून राजीव असतो. राजीवला तिथे पाहून मिरा आश्चर्यचकित होते आणि लगेच एक पाऊल मागे सरकते. मीराचं असं वागणं राजीवला समजत होते, पण मिरा इतकी बेफिकीर कशी होऊ शकते हे त्याला कळत नव्हते. जर त्याला येण्यासाठी एक सेकंदही उशीर झाला असता तर ती गाडी मीराला धडक देऊन गेली असती. राजीव मीराला विचारतो, मिरा तुला काय झालंय? असं कसं रस्त्यावर चालतेस? तुला माहीत आहे का तुझ्यासोबत अपघात होऊ शकला असता? राजीवच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून मिरा परत निघून जाते. मीराचं असं वागणं पाहून राजीवला आश्चर्य वाटतं, पण तो जाणतो मिरा त्याचे तोंड पाहू इच्छित नाही, म्हणूनच ती असं करत आहे. राजीव तिच्या जवळ जातो आणि तिचा हात पकडून तिला थांबवतो. तो म्हणतो, मिरा तू मला इग्नोर करत आहेस का? मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, कृपया ऐक ना. तू माझा फोन का उचलत नाहीस? मी इतक्या वेळापासून तुला कॉल करतोय. राजीव प्रचंड निराशेने मीराकडे पाहत होता. मिरा राजीवचा हात झटकताना म्हणाली, तुला माझ्याकडून अजून काय हवंय? जे तुला हवं होतं ते तर तुला मिळालंय ना? आता कृपया इथून निघून जा. मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. मी नाही इच्छित की तू माझ्यासमोर उभा राहावास. प्लीज राजीव, इथून निघून जा. मला तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाहीये. मिरा खूप थकली होती, खूप हरली होती आणि आता तिला हेही माहीत नव्हतं की ती पुढे काय करणार आहे. ती राजीवला आपल्या गरोदरपणाबद्दल सांगू इच्छित नव्हती, कारण सांगितलं असतं तरी काय झालं असतं? असं थोडेच आहे की राजीवने तिच्याशी लग्न केले असते किंवा तिला स्वीकारलं असतं. खूप कडक ऊन होते. मिरा राजीवचा हात झटकून पुढे जाणारच होती की अचानक उन्हामुळे तिचं डोकं फिरू लागते. मिरा जमिनीवर कोसळण्याच्या आधीच राजीव वेगाने धावून येतो आणि तिला आपल्या मिठीत पकडतो. मिरा, मिरा. मिरा राजीवच्या मिठीतच बेशुद्ध होते. राजीव तिला आपल्या बाहूमध्ये उचलतो आणि गाडीत नेऊन तिथे झोपवतो. राजीवचं लक्ष अचानक रस्त्यावर पडलेल्या त्या रिपोर्टकडे जाते, जो मीराच्या हातून बेशुद्ध होताना खाली पडला होता. राजीव तो रिपोर्ट उचलतो आणि त्यावर हॉस्पिटलचं नाव पाहतो. मिरा हॉस्पिटलमध्ये का गेली होती आणि हा कसला रिपोर्ट आहे? राजीव गाडीतील बेशुद्ध मीराकडे पाहतो आणि पुन्हा त्या रिपोर्टकडे.
नंतर तो रिपोर्ट उघडतो आणि वाचतो की अखेर तो कशाचा आहे. मीरा हॉस्पिटलमध्ये का गेली होती? तिला काही त्रास झालाय का? काही गंभीर आजार आहे का? राजीव जसजसे रिपोर्ट वाचतो त्याच्या आश्चर्याला सीमा राहत नाही. तो थक्क होतो. मीरा प्रेग्नेंट आहे. आता राजीवला हे कळाल्यानंतर राजीव आणि मीरा पुढे काय निर्णय घेतात ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा. धन्यवाद.